बीड जिल्ह्यातील massajogचे सरपंच santosh deshmukh यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्या गोष्टीला 15 दिवस उलटून गेलेले आहेत. सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्व नेते असतील, नागरिक असतील, हळहळ व्यक्त करतायत, पण तरी सुद्धा या राजकारण्यांना आणि पोलिसांना त्या ठिकाणी पाझर फुटत नाही आहे. मुख्य आरोपी पकडल्या गेलेले नाही आहेत आणि एकंदर हे जे काय गुंडाराज वाढतं आहे, तरुणांच्या त्या ठिकाणी कमरेला बंदुका लटकलेल्या दिसत आहेत, याच्यामुळं कायदा जिवंत आहे का? बाबासाहेबांचं संविधान तुम्ही काय त्याचं करता आहात? हे सगळे प्रश्न उपस्थित होतात, त्याच्यावर मी थोडक्यात बोलणार आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. विधानसभेतले काही आमदारांचे स्टेटमेंट तुम्हाला सांगायचे. जितेंद्र आव्हाड म्हणतात की जर एखादा पोलीस अधिकारी मर्डरच्या केसची चौकशी करायला गेला तर त्याची उद्या सकाळपर्यंत बदली होते. ती कोणाच्या आशीर्वादानं होते? नमिता मुंदडा ह्या भाजपच्या आमदार आहेत, त्या असं म्हणतायत की माझ्या मतदारसंघातली जनता भयभीत झालेली आहे आणि नेमकं आमच्या जिल्ह्याचं पोलीस कंट्रोल कोण करतं आहे, दुसरा कोणतरी व्यक्ती आमच्या जिल्ह्याचं पोलीस कंट्रोल करतो आहे, त्यामुळं प्रचंड भीतीचं वातावरण लोकांमध्ये निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर सुरेश धस हे असं म्हणताय की एका सरपंचाची इतक्या निर्घृणपणे हत्या केल्या जाते तरी सुद्धा पोलिसांना त्याचं काहीही वाटत नाही, ते 40 मिनिट उशिरा येतात. अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित केल्यानंतर जितेंद्र आव्हाड उभे राहतात आणि ते सांगतात की एका सरपंचाला डायरेक्ट त्याच्या छातीच्या बरगाड्या त्याच्या छातीमध्ये घुसेपर्यंत, त्याच्या अवघड जागी जाळण्यापर्यंत, त्याचे डोळे जाळण्यापर्यंत, त्याच्या पाठीवर जखम करायला त्या ठिकाणी हेच राहिलेलं नाहीये, जागाच राहिलेली नाहीये, त्याचं रक्त गोठलेलं आहे. इतक्या निर्घृणपणे महाराष्ट्रामध्ये एखाद्या व्यक्तीची हत्या व्हावी, हा शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, हा पुरोगामी लोकांचा महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुतीचे नेते म्हणतात महाराष्ट्र थांबला नाही, महाराष्ट्र थांबणार नाही, परंतु महाराष्ट्र भयभीत झाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीडचे जे SP आणलेले आहेत आता नवीन, त्या SP पुढचं सगळ्यात मोठं आव्हान काय माहिती का तुम्हाला, की बीडचं पोलीस दल घाबरलेलं आहे, भयभीत झालेलं आहे आणि त्यांना त्यांना वठणीवर आणणं आणि त्यांच्यामध्ये जोश भरणं हे आव्हान त्या SP समोरचं आहे. हा रिपोर्ट TV9 Marathi सांगता आहे. विरोधी पक्षाचे आमदार आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणतायत की आरोपी पोलिसांकडे नाही जात, पोलीस आरोपींच्या घरी जातायत. SP पासून तर PI पासून तर कॉन्स्टेबल पर्यंतच्या सगळ्या बदल्या हा कुणीतरी एक वेगळाच व्यक्ती करतो आहे. बीडमध्ये खुलेआम कायद्याची धिंड काढण्यात आली आणि व्यवस्थेची लक्तर वेशीवर टांगण्यात आली. हे सर्व असताना कायद्याचे पाठीराखे आपण ज्या पोलिसांना म्हणतो, ज्या यंत्रणेला म्हणतो आपण, ती यंत्रणा काय करत होती? सरळ सरळ CCTV फुटेजमध्ये दिसतंय की मुख्य आरोपी आदल्या दिवशी पोलिसांसोबत चहा पितो आहे आणि तुम्ही त्या पोलिसांवर कारवाई काय करताय? ट्रान्सफरची.
बदली ही कसं काय कारवाई होऊ शकते? अहो तिथं खुनांच्या कटामध्ये सहभागी आहेत ना, त्यांनाही लटकावा ना फाशीवर. असं का तुम्ही त्या ठिकाणी, का तुम्ही भीताय? सत्ताधारी म्हणून फडणवीस साहेबांना भीती वाटते की काय? बीडमध्ये एवढं खंडणीराज, गुंडाराज, एवढी दहशत कोणामुळे निर्माण झाली? सामान्य माणूस काय इतका बिथरलेला आहे? पोलीस स्वतःचा जीव जपतायत, कारण की पोलिसांना माहिती यांच्या विरोधात गेलं की आपलाच जीव त्या ठिकाणी जाणार आहे. त्यामुळे SP पासून तर खालपर्यंत सगळे दोषी आहेत आणि या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. याला जातीय रंग दिला जातो. सुरेश धसांनी त्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं की याच्यामध्ये ज्या जातीचा आरोपी आहे त्या जातीच्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी मारण्यात आलेलं आहे, त्यांचे खून करण्यात आलेले आहेत, त्यांचे मुर्दे पाडण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर काही फरार सुद्धा करण्यात आलेले आहेत, 302 सारखे गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आलेले आहेत. मग हा विषय जातीचा कसा काय होऊ शकतो? हा विषय जातीचा नाहीये, परंतु अपेक्षा आहेत पंकजाताई मुंडे तुमच्याकडनं. तुमच्या वडिलांचं अर्थात लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी मुंबईतलं अंडरवर्ल्ड साफ केलं होतं, दहशत आणि जरब बसवली होती, त्यांचा वारसा तुम्ही चालवता आहात आणि त्याच गोपीनाथराव मुंडे साहेबांचं बीड आज गुंडाराज झालेलं आहे, तिथं दहशत माजलेली आहे. आज गोपीनाथराव असते तर ही परिस्थिती नसती. त्यांनी सलोख्याचं, सामंजस्याचं त्या ठिकाणी राजकारण केलं आणि हे करत असताना आज दोन जातींमधला सलोखा बिघडण्याला कोण जबाबदार आहे? टाळी एका हातानं वाजत नाही, टाळी दोन हातानं वाजते. दोन्ही समाज त्याच्यामध्ये तितके सहभागी आहेत. गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगार ही विकृती असते, त्या विकृतीने ही अशी हत्या केलेली आहे. सुरेश धस यांच्या सांगण्याप्रमाणे जर santosh deshmukh हे बीजेपीचे बूथ प्रमुख असतील आणि गल्ली ते दिल्ली बीजेपीची सत्ता असेल आणि त्यांच्या बूथ प्रमुखाची इतकी निघृणपणे हत्या केली जात असेल आणि त्याला न्याय मिळत नसेल तर सामान्य लोकांनी बीजेपीचा कार्यकर्ता व्हावं का, असा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं तो कुठल्या जातीचा आहे याचा विचार करू नये आणि गुन्हेगाराला गुन्हेगार म्हणून शिक्षा देण्यात यावी. गुन्हेगाराला आदर्श मानू नये, मग तो कुठल्याही जातीचा असला तरी. त्याचबरोबर अंजली दमानिया सारख्या सामाजिक कार्यकर्त्या ह्या मी बीडमध्ये जाऊन आंदोलन करते आहे, जर त्या व्यक्तीला अटक झाली नाही तर. म्हणजे सामाजिक कार्यकर्ते समोर येत आहेत, सामान्य नागरिक समोर येत आहेत, प्रत्येक आमदार बोलतो आहे आणि विशेष म्हणजे विधानसभेमध्ये अनेक आमदार बोलताना घाबरत होते. म्हणजे ज्या ठिकाणी आमदार सुरक्षित नाहीत, ज्या ठिकाणी पोलीस सुरक्षित नाहीत, त्या ठिकाणी सामान्य माणसाच्या सुरक्षेची काय गोष्ट करता? सामान्य माणसासाठी जे सुरक्षेसाठी जे नेमलेत ते स्वतःच्या बदल्या करून इकडे तिकडे पळतायत किंवा आरोपीच्या घरी जाऊन तो म्हणतील तशा पद्धतीच्या गोष्टी करतायत. किती वाईट आणि विदारक आहे हे. त्याच्यामध्ये ज्या ज्या आमदारांनी हे प्रकरण निस्पृहपणे आणि निर्भयपणे त्या ठिकाणी उचलून धरलं, लावून धरलं, त्यांचे आभार मानले पाहिजे. ज्याच्यामध्ये संदीप क्षीरसागर असतील, सुरेश धस असतील, जितेंद्र आव्हाड असतील, नाना पटोले असतील, इतर आमदारांनी हे जे बोलून दाखवलेलं आहे. आणि इथं जातीचं लेबल लावू नका. हा महाराष्ट्र पुरोगामी आहे, देशाला दिशा देणारा आहे आणि सगळे सलोख्यानं 18 पगड इथं राहतात. तो सलोखा करणं गरजेचं आहे. कदाचित असा डाऊट येतो आहे की सत्ताधाऱ्यांना हे माळी, धनगर, वंजारी, कुणबी, मराठी हे एकमेकांमध्ये भांडत ठेवायचे आहेत आणि यांच्या जाती एकमेकांमध्ये गठ्ठा बांधायच्या आहेत आणि त्याच्या मतदानाचा फायदा घ्यायचा आहे का? असं करू नका, जीव जात आहेत. ते एकट्या बीडमध्ये 1200 प्लस जर त्या ठिकाणी बंदुकीचे आणि कट्ट्यांचे लायसन मिळत असतील तर ते कुणाच्या आशीर्वादानं मिळाले? आज ज्यांचे लग्न झालेले नाहीयेत, 20-20, 25-25, 22-22 वर्षाचे पोरं जर त्या कमरेला बंदुका लावून हिंडत असतील, हॉटेलमध्ये गोळीबार करत असतील, वेगवेगळ्या समारंभामध्ये ते पिस्तूल घेऊन हिंडत असतील, तर ते त्यांचं भविष्य काय असणार आहे? आज जर मी विळ्यानं माझी त्या ठिकाणी कपाशी किंवा माझी तूर, सोयाबीन कापत असेल तर अनेक झाडं कापताना त्यातला इळा माझ्या बोटाला सुद्धा लागतो. त्यामुळं मी जर बंदूक वापरत असेल तर ती बंदूक माझ्या सुद्धा छाताडामध्ये कोणी घालू शकतं. हा विचार त्या पोरांच्या डोक्यात घालणं गरजेचं आहे. त्यांना सुशिक्षित करणं गरजेचं आहे. त्यांना त्यांचं भविष्य हे ठीक करणं गरजेचं आहे. आणि ती जबाबदारी आहे तिथल्या कलेक्टरची, ती जबाबदारी तिथल्या एसपीची, ती जबाबदारी आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची. आणि ही जबाबदारी त्यांनी पाळली पाहिजेत आणि हे सगळं ठिकाणावर आणलं पाहिजेत. जाती जातीमधला जो विसंवाद आज आलेला आहे आणि जो सलोखा बिघडलेला आहे तो सलोखा नीट करणं सगळ्यात आधी गरजेचं आहे. कायद्याचा धाक राहिला नाही तर अराजक माजल्याशिवाय राहणार नाही. बीडची वाटचाल ही अराजकाकडे सुरू होती आणि santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर सर्व स्तरातून निषेध व्यक्त झाल्यानंतर आज तिथलचा अराजक थांबलेला आहे. तिथलचा सामान्य माणूस मोकळा श्वास घ्यायला लागलेला आहे. त्यामुळं कायदा सर्वोच्च आहे, कायद्याचा धाक असला पाहिजे आणि कायद्याच्या रक्षकांनी कायद्याचा धाक कायम. अहो, पोलिसांची जरब म्हणजे तुम्हाला पोलीस मजाक वाटतायत काय, परंतु त्यांना इतकं भयान पद्धतीने राजकारण्यांकडनं कंट्रोल केलं जातं, त्याच्यामुळं पोलीस त्या ठिकाणी काहीच करू शकत नाहीत आणि ते अपयशी ठरतात. त्यांना मोकळं सोडावं, ते एका दिवसाच्या आत संपूर्ण महाराष्ट्रातले संपूर्ण गुन्हेगार आत टाकतील. शेवटी विचार करणं गरजेचं आहे. तुमचं मत काय कमेंट्स करून सांगा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.